नमस्कार फ्रेंड्स, आज मी चॅनलवर दाखवणार आहे पित्राचे जेवण. तर पित्राच्या जेवणामध्ये आपल्याला पाच ते सात प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात. मेन म्हणजे पाच भाज्या मी दाखवणार आहे. तर आपण जे काही सा साहित्य आहे ते अगोदर बघणार आहोत. चला चालू करूया. इथे मी घेतलेली आहे मूग डाळ एक वाटी आणि उडीद डाळ,
कोथिंबीर ही एवढी सगळी नाही लागणार.
ते भिजत घाल.
हे बटाटे, ही हिरवी मिरची, या पाच भाज्या मेन आहेत.
इथे आपल्याला मिरची आणि लसूण जिरे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी एकदमच बारीक करून घेणार आहे सर्व भाज्यांना टाकण्यासाठी. हे सर्व एकत्र मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता आपण करूया भाज्यांना सुरुवात. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. इथे मी जिरे टाकलेले आहे आणि कढीपत्ता आणि जे काही आपण मिरची लसूण वाटून घेतला होता ते यामध्ये टाकत आहे. कढई तापलेली होती. बटाट्याची भाजी आपण करून घेत आहोत. इथे हळद टाकलेली आहे. यावर आता मी झाकण ठेवत आहे, म्हणजे व्यवस्थित असं भाजी आपली वाफून निघेल. आता यानंतर परत मी कढई ठेवलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. या सर्व भाज्या मी कढईतच करणार आहे. तर वाटण टाकलेलं आहे, मिरची आणि लसूण घेतलेलं वाटण टाकलेलं आहे याच्यामध्ये. हळद ॲड केलेली आहे. तर आपल्याला लाल भोपळ्याची भाजी करून घ्यायची आहे.
बिलकुलही पाणी टाकायचं नाही, असंच आपल्याला वाफून घ्यायचं आहे झाकण ठेवून. याला गरजच नाही बिलकुल, म्हणजे वाफेवरच होतो हा. इकडे आपला बटाट्याची भाजी इकडे तयार होत आहे. ती अशी व्यवस्थित अशी हलवून घेऊन बघते. इथे मी पॅन घेतलेला आहे बाकीच्या भाज्या करण्यासाठी. भेंडी आणि गवार वगैरे यावरच मी फ्राय करून घेणार आहे. नैवेद्यासाठी अशी गवार आपल्याला अख्खी घ्यावी लागते. छान अशी परतून द्यायची आणि वरतून मीठ टाकायचं. गवार परतून झालेली आहे. इकडे आपला लाल भोपळाही तयार झालेला आहे. गवार छान अशी परतली गेलेली आहे. यावर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दुसरी भाजी करायला घेऊया. परत मी तेल टाकून लसूण वगैरे थोडंसं वाटण घेतलेलं आहे. तर भेंडी करूया आपण, भेंडीची भाजी. सर्व भेंडी मी यावर टाकून दिलेली आहे. हळद ॲड करायची आहे. यावरती मीठ टाकून दिलेलं आहे. आता आपण इकडे अळूच्या वड्या फ्राय करून घेऊया. शालो फ्राय करायचे आहे फक्त.
पॅनवरती असं शॅलो फ्राय छान होतात. अळूचे पूर्ण रेसिपी जी आहे मी आता इथे दाखवत नाही. आपली अळूची वडीची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
सुंदर अशा कुरकुरीत अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत.
तर पूर्ण अळूच्या वड्याची रेसिपी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला भेटेल आपल्या चॅनलवर. तर आता मी इथे कारल्याची भाजी करायला घेत आहे. ते पण असेच तव्या पॅनवरतीच मी हे करणार आहे. छान असं परतून घेणार आहे. तेल टाकून लसूण टाकून फोडणी देत आहे. चिमटभर मीठ टाकायचं चवीपुरतं. आणि यानंतर आपल्याला कढी करायची आहे. या कढीसाठी मी दही अगोदरच तयार करून ठेवलं होतं आदल्या दिवशीच. त्याला व्यवस्थित असं रवीने फेटून घेत आहे. पाणी ॲड करायचं थोडं आणि असं रवीने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. यामध्ये मी बेसन ॲड करत आहे अर्धी वाटी. बेसनच्या गुठळ्या अशा पळीने फोडून घ्यायच्या आणि मिक्स करायचं. तर आता कढीसाठी फोडणी तयार करत आहे. यावरती फोडणी तयार झाल्यानंतर मग हे जे दही आणि बेसन एकत्र केलं होतं ते टाकून द्यायचं. सुंदर असा कढीला कलर आलेला आहे. छान अशी कढी तयार झालेली आहे. आणि वरतून कोथिंबीर अशी टाकून द्यायची. तर आपल्याला वडे तयार करायचे आहेत. हे दोन डाळीचं वाटण तयार केलं होतं आणि यामध्ये आपल्याला बेसन अर्धी वाटी मिक्स करायचं आहे. सुंदर असे वडे तयार होतात. तुम्ही बेसनऐवजी डाळसुद्धा घेऊ शकता, चणा डाळ. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
पाच ते सहा तास ह्या डाळी भिजवून ठेवायच्या असतात. मिरची, लसूण वाटण यामध्ये ॲड केलेलं आहे. ओवा कुस्करून घ्यायचा हातावरती. हळदी ॲड केलेली आहे आणि आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. सुंदर असं बॅटर तयार झालेलं आहे. मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आता आपण याचे वडे करून घेऊया. गॅसवरती पॅन गरम केलेला होता. असे वडे घालून घ्यायचे. खूप छान होतात तिन्ही डाळीचे वडे. ते आपल्याला पाटवडी करायची आहे. कढईमध्ये मी फोडणी दिली होती, मिरची, आलं लसूण पेस्ट टाकून आणि नंतर एक ग्लास पाणी टाकलं आणि एक वाटी बेसन रवीने असं पाण्याला आदन आल्यानंतर मग बेसन हे सर्व बेसन यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवून घ्यायचं, नाहीतर मग गुटोळ्या होण्याची शक्यता असते. हे असं पळीने छान असं हलवून घ्यायचं. यावरती मग झाकण ठेवायचं पाच मिनिट, म्हणजे ते वाफवलं जातं. आता आपल्याला या पाटवड्या ताटावर ताटामध्ये थापून घ्यायच्या आहेत. मी ताटाला तेल लावलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे त हे सर्व यामध्ये घ टाकून घ्यायचं. हाताला तेल लावून मग हाताने असं अगोदर पळीने हे करायचं, नाहीतर मग हात भाजण्याची शक्यता असते. हाताला तेल लावून ते थापून घ्यायचं. मी इथे डब्याचं झाकण ठेवलं होतं, म्हणजे छान असा आकार येतो पाटवड्यांना. साईडच्या ज्या असतात त्या व्यवस्थित कट होत नाही, म्हणून मी अशी आयडिया केलेली आहे. आता कट करून घेऊया.
सुरीला तेल लावून घ्यायचं आणि मगच कट करायच्या. पित्राच्या जेवणामध्ये पाटवडी हा स्पेशल पदार्थ असतो. आवर्जून पाटवडी करतातच. कढीमध्ये खायला अगदी छान लागते. आता यावरती आपल्याला खोबरं, ओलं खोबरं, ओलं नारळाचा खीस पेरून घ्यायचा आहे. सर्वत्र पसरून घ्यायचा. दिसायला पण आकर्षक दिसतात. तर आपण कट करून घेऊया. छान झाल्या आहेत पाटवड्या. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, पाटवड्या मस्त अशा झालेल्या आहेत. कुठेही चिरल्या नाहीत किंवा तुटल्या नाहीत. तर आपली पाटवडी तयार झालेली आहे. सुंदर अशा पाटवड्या दिसत आहेत. तर आपलं पित्राचं जेवणाचं ताट थाळी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank.